नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी प्रदीप भिडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सार्वजनिक क्षेत्रातल्या पाच विमा कंपन्यांना शेअर बाजारात गुंतवणुकीसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची तत्वतः मंजुरी. कालबाह्य झालेले एकशे पाच कायदे रद्दबातल करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. विमुद्रीकरणाच्या निर्णयासंदर्भात सरकार आणि रिझर्व्ह बँकेदरम्यान गेल्या वर्षीपासूनच चर्चा, उर्जित पटेल यांची माहिती. उत्तर प्रदेशात एटा इथं झालेल्या भीषण अपघातात पंचवीस शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची भीती. पाकिस्तानमध्ये असलेल्या मस मसूद अझहरला दहशतवादी ठरवण्याच्या भारताच्या मागणीला फ्रान्सचा पाठिंबा. मुंबई महानगरपालिका निवडणूक युतीसाठी शिवसेना भाजपाची जागा वाटपाबाबत चर्चा, परस्परांना अपेक्षित जागांची यादी देणार. महापालिका जिल्हा परिषदा निवडणुकीसाठी युतीत स्थान न मिळाल्यास छोटे पक्ष एकत्रित लढणार, खासदार शेट्टी आमदार मेटे यांची घोषणा. आणि कटकमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय सामना रंगणार. केंद्रातल्या पाच सार्वजनिक विमा कंपन्यांना शेअर बाजारात गुंतवणूक करण्याला काल मंत्रिमंडळाच्या वित्तीय व्यवहाराशी संबंधित समितीनं तत्वतः मान्यता दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार New India Assurance, United India Insurance, Oriental Insurance, General Insurance आणि नॅशनल इन्शुरन्स या कंपन्या आता शेअर बाजारात गुंतवणूक करू शकणार आहेत. तसंच आपली भांडवली गरज पूर्ण करण्यासाठी निधी उभारू शकणार आहेत. शेअर बाजारात कंपन्यांची नोंदणी करताना इन्शुरन्स कंपन्यांच्या कारभारात पारदर्शकता येण्यास मदत होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात ही घोषणा केली होती. कालबाह्य झालेले एकशे पाच कायदे रद्द करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती विधी न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिली. कालबाह्य आणि अनावश्यक कायदे शोधून काढण्यासाठी प्रधानमंत्री कार्यालय आणि भारतीय विधी आयोगानं नियुक्त केलेल्या द्विसदस्यीय समितीनं एकूण एक हजार आठशे चोवीस कायदे कालबाह्य झाल्याचं म्हटलं आहे. यापैकी एक हजार एकशे पंचाहत्तर कायदे याआधीच रद्दबातल करण्यात आलेले आहेत, असंही रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. देशभरातील सूक्ष्म आणि लघु उद्योगांना पत पुरवठा करण्यासाठी पत हमी निधीमध्ये अडीच हजार कोटीवरून साडेसात हजार कोटींपर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांची निर्गुंतवणूक प्रक्रिया वेगानं पूर्ण करण्याची आवश्यकता लक्षात घेऊन सरकारचा विशिष्ट हिस्सा निश्चितीसाठी पर्यायी यंत्रणा तयार करण्यात येणार आहे. या निर्णयालाही मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. रस्ते वाहतूक आणि महामार्ग क्षेत्रामध्ये सहकार्य करण्याच्या भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यातील सामंजस्य कराराला या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या करारानुसार वाहतूक क्षेत्रातील तंत्रज्ञान, वाहतूक विषयक धोरण, नियोजन, प्रशासन आणि व्यवस्थापन यांचं उभय देशात आदान प्रदान करण्यात येणार आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयासंदर्भात सरकार आणि रिझर्व्ह बँकेदरम्यान गेल्याच वर्षी चर्चा सुरू झाली होती, अशी माहिती रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी काल संसदेच्या स्थायी वित्त समितीला दिली. काँग्रेस नेते वीरप्पा मोईली यांच्या नेतृत्वाखाली ही समिती स्थापन करण्यात आली आहे. मोठ्या मूल्याच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय नेमका कोणाचा होता, तसंच रिझर्व्ह बँकेची स्वायत्तता अशा मुद्द्यांवर यावेळी पटेल यांना प्रश्न विचारण्यात आले. समितीचे सदस्य डॉक्टर मनमोहन सिंग यांनीही काही प्रश्न विचारल्याचं समजतं. विमुद्रीकरणानंतर चलन व्यवस्थेत नऊ लाख कोटी रुपयाहून अधिक रकमेच्या नव्या नोटा चलनात आल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान संसदेच्या लोकलेखा समितीनं या प्रकरणी उर्जित पटेल यांना प्रश्नावली पाठवली असून वीस जानेवारीला हजर होण्यास सांगितलं आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयालाही या समितीनं प्रश्न विचारले असून त्यांची सविस्तर उत्तरं देण्यासाठी मंत्रालयानं वेळ मागितला आहे. देशातल्या कनिष्ठ न्यायालयांमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांच्या भरती प्रक्रियेत एकसमानता आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं काल न्यायाधीशांची एक समिती स्थापन केली. भरती प्रक्रियेच्या जाहिरातीच्या जाहिराती, परीक्षा, मुलाखतीच्या तारखा यासह नियुक्तीपत्र आणि अन्य संबंधित गोष्टी ही समिती ठरवणार आहे. सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या पीठानं काल ही समिती स्थापन केली. पाकिस्तानमध्ये असलेला जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या मसूद अझहरला दहशतवादी ठरवण्याच्या भारताच्या मागणीला फ्रान्सनं पाठिंबा जाहीर केला आहे. मसूद अझहरला जागतिक दहशतवादी ठरवणारा एक प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीच्या प्रतिबंध समितीमध्ये पुन्हा सादर व्हावा यासाठी पुढाकार घेण्याचं आश्वासन फ्रान्सनं दिलं आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांचे राजनैतिक सल्लागार जेम्स आदिवर्थ यांनी ठामपणे भारताच्या मागणीचं समर्थन केलं आहे. मसूद अझहरच्या मुद्द्यावर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या प्रतिबंध समितीच्या सदस्य देशांशी भारताची चर्चा सुरू आहे. या समितीमध्ये फ्रान्सचा समावेश असून भारताच्या मागणीला फ्रान्सनं पूर्ण समर्थन दर्शवलं आहे. तसंच एन एस जी अर्थात अणुपुरवठादार देशांच्या गटाचं सदस्यत्वही भारताला मिळेल असा विश्वास जेम्स आदिवर्थ यांनी व्यक्त केलेला आहे.
उत्तर प्रदेशामध्ये एटामधल्या अलीगंज इथं आज एक स्कूल बस आणि ट्रकची टक्कर होऊन झालेल्या अपघातामध्ये पंचवीस शाळकरी विद्यार्थी दगावल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या अपघातामध्ये पंचवीस विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं वृत्त आहे. दाट धुक्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. एटामधल्या जिल्हा प्रशासनानं थंडीमुळे शाळा बंद ठेवण्याचे निर्देश दिले असतानाही ही शाळा सुरू होती. या शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी निघाले असताना हा अपघात झाला. छत्तीसगडमधल्या नक्षलग्रस्त नारायणपूर जिल्ह्यामध्ये एका शक्तिशाली स्फोटामध्ये तीन महिलांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले. महिलांचा एक गट जंगलामध्ये औषधी वनस्पती गोळा करत असताना त्यातल्या महिलांचा तिथं असलेल्या अत्याधुनिक स्फोटक उपकरणावर पाय पडल्यानं स्फोट झाला. या स्फोटामागं माओवाद्यांचा हात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय आणि प्रक्रियेचा निषेध दर्शवण्यासाठी काँग्रेसतर्फे काल देशभरातल्या रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयांवर मोर्चे काढण्यात आले. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर सत्तर दिवस उलटूनही अद्याप बँकेतून पैसे काढण्यावर मर्यादा कायम आहेत आणि रोखीची समस्या सर्वसामान्यांना भेडसावत आहे असा आरोप काँग्रेसनं केला असून या सर्व गोष्टींची जबाबदारी स्वीकारून रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर उर्जित पटेल यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते रिझर्व्ह बँक असा मोर्चा काढण्यात आला. प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, ज्येष्ठ नेते नारायण राणे, कृपाशंकर सिंग, काँग्रेस कार्यकारिणीचे समन्वयक रणदीप सिंग सुरजेवाला, माजी माजी खासदार एकनाथ गायकवाड आणि इतर नेते यात सहभागी झाले होते. काळा पैसा आणि दहशतवाद्यांच्या मुद्द्यांवर केंद्र सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर केला, मात्र यामुळे ना दहशतवाद कमी झाला ना काळा पैसा मिळाला, फक्त जनतेला त्रास झाला असा आरोप रणदीप सुरजेवाला यांनी काल घेतलेल्या वार्ताहर परिषदेत केला. नागपूरमध्ये रिझर्व्ह बँक चौक इथं काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि माणिकराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान काही कार्यकर्त्यांवर पोलिसांनी सौम्य लाठीमारही केला. दिल्लीतही संसद भवन मार्गावर असलेल्या आरबीआयच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला, मात्र पोलिसांनी रस्त्यातच आंदोलनकर्त्यांना रोखलं. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी समाजवादी पक्षानं काँग्रेसबरोबर आघाडी करण्याची घोषणा केली असली तरी जागा वाटपाविषयी अद्याप दोन्ही पक्षांमध्ये सहमती झालेली नाही. अखिलेश यादव यांनी काँग्रेसला नव्वद जागा देण्याची तयारी दर्शवली आहे, मात्र शंभरपेक्षा जास्त जागा देण्याची काँग्रेसची मागणी आहे. राष्ट्रीय लोकदल पक्षाबरोबरही समाजवादी पक्षाची आघाडी होण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी याबाबतचं चित्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. मात्र आपण केवळ काँग्रेसबरोबर वाटाघाटी करत असल्याचं समाजवादी पक्षाचं म्हणणं आहे. राष्ट्रीय लोकदलाबरोबर कोणतीही चर्चा झाली नसल्याचं पक्षानं स्पष्ट केलं आहे.
दुसरीकडे काँग्रेसकडून उत्तर प्रदेशात मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार म्हणून जाहीर झालेल्या शीला दीक्षित यांनी अखिलेश यादव यांच्यासाठी आपली दावेदारी मागं घेण्याची तयारी दर्शवली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युती करण्यासंदर्भात शिवसेना आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची दुसरी बैठक काल मुंबईत झाली. या बैठकीत उभय पक्षांनी सकारात्मक चर्चा केली असून जागा वाटपाबाबतही बोलणी झाली अशी माहिती शिवसेनेचे ज्येष्ठ नेते खासदार अनिल देसाई यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली. भाजपानं एकशे चौदा जागांची मागणी केल्याचं त्यांनी सांगितलं. जागा वाटपाबाबत दोन्ही पक्ष आपल्याला अपेक्षित असणाऱ्या जागांची यादी एकमेकांना देतील, त्यानंतर पक्षातले ज्येष्ठ नेते अभ्यास करून पुढची बोलणी करतील असं देसाई म्हणाले. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी या बैठकीत मोकळ्या पद्धतीनं चर्चा झाल्याचं सांगितलं. दोन्ही पक्ष ज्या जागा जिंकू शकतील अशा जागांचा प्रस्ताव एकमेकांना देणार असल्याचंही शेलार यांनी सांगितलं. आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी महायुतीनं स्थान न दिल्यास छोटे घटक पक्ष एकत्रित येऊन निवडणूक लढवतील असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी आणि शिवसंग्रामचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी काल सांगितलं. नाशिकमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आगामी निवडणुकीबाबत महायुती समन्वय समितीची बैठक तातडीनं बोलवा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. मात्र अद्याप बैठक झालेली नाही. भाजपा आणि शिवसेनेत सद्यस्थितीत युती होणं कठीण दिसत असल्यानं स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घटक पक्षांना घ्यावा लागेल असंही शेट्टी आणि मेटे यांनी याप्रसंगी सांगितलं. शिवसंग्राम पक्षाला निवडणूक आयोगानं मान्यता दिली असून येत्या वीस तारखेला पुण्यात शनिवारवाडा इथं पक्षाची आणि चिन्हाची घोषणा केली जाणार आहे अशी माहिती विनायक मेटे यांनी यावेळी दिली. आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात युती झाली असून या निवडणुका दोन्ही पक्ष एकत्र लढणार आहेत अशी माहिती रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भूपेश थुलकर यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. युती संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांच्यात चर्चा झाली असून युती करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं त्यांनी याप्रसंगी सांगितलं. शिवसेना जर या युतीत सहभागी झाली तर त्यांचं स्वागतच करू असंही ते म्हणाले. तर आरपीआय आणि भाजपा यांच्या युती संदर्भात स्थानिक पदाधिकाऱ्यांना आणि जिल्हा प्रमुखांना कालच निर्देश दिले असून या प्रक्रियेला सुरुवात झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश महातेकर हे उपस्थित होते.
ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करण्यात यावा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी धुळ्यामध्ये काल बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून सुरू झालेल्या या मोर्चाचं रूपांतर जेल रोड इथं सभेत झालं. ॲट्रॉसिटी कायदा कडक करण्यासह कायद्याचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारण्यात यावी. त्याचप्रमाणे भटक्या विमुक्त जाती जमातींना ॲट्रॉसिटी कायद्याचं संरक्षण द्यावं, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठी मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागण्या या प्रसंगी करण्यात आल्या. वामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. येत्या एक फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत. शेतकऱ्यांनीही आपल्या अपेक्षा दूरदर्शनकडे व्यक्त केल्या आहेत.
जे बजेट येऊ घातलेलं आहे त्या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षा मोदी साहेबांनी जे जाहीर केलं होतं हमी भावावर, आपलं उत्पादन खर्चावर आधारित हमी भावाचं, तर ती एक मागणी आमची शेतकरी म्हणून राहील. तसंच दुसरा मुद्दा कपाशी. कपाशीचं खूप मोठ्या प्रमाणात इथे लागवड होते. कपाशीच्यासाठी जिनिंग खूप मोठ्या प्रमाणात आहे. स्पिनिंग इंडस्ट्री इथे ज जळगाव जिल्ह्यामध्ये दोन ते तीन युनिट आहेत, पण तेही खूप इफेक्टिव्हली काम करताना दिसत नाही आहे. त्याच्या पुढची स्टेज जी आहे स्पिनिंग नंतरची विविंग, क्लोदिंग ह्या ज्या गोष्टी आहे, म्हणजे थोडक्यात टेक्स्टाईल पार्क इथे जर झाले, जळगाव जिल्ह्यामध्ये दोन तीन टेक्स्टाईल पार्क होऊ शकतील. अशा पद्धतीची जर योजना राबवली गेली तर शेतकऱ्याचा याच्यामध्ये विकास होण्याची शक्यता आहे.
शासनाने शेतकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे असं जर सांगायचं म्हटलं तर मला एक वाटेल की अनुदानित देणाऱ्या वस्तूंच्या किमती कमी झाल्या पाहिजेत, त्या दुपटीपेक्षाही जास्त आहेत, तशाच त्यांची क्वालिटी सुधारली पाहिजे. इलेक्ट्रिकच्या विजेच्या बाबतीत शासनाने शेतकऱ्यांसाठी काहीतरी ठोस मार्ग स्वीकारला पाहिजे. ज्यावेळेस मजूर कामावर येत नाही त्यावेळेस वीज मिळते, ज्यावेळेस पाणी भरायचं आहे त्यावेळेस रात्रीच्या वेळेस कसं भरलं जाईल या सर्व गोष्टीचा विचार झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, उत्पादन आधारित किंमत ही मिळालीच पाहिजे.
क्या जलगांव अपने इसमें पैंतालीस हजार हेक्टर केली का उद्योग है और इसमें उसके बारे में केला निर्यात होता है जलगांव जिले से ज़्यादा, खानदेश से, पर इसके बारे में यहाँ कुछ भी नहीं है. यानी कारखाना केले के ऊपर प्रोडक्शन करने का कुछ भी, यानी प्रोसेसिंग करने का कुछ भी नहीं है. और खतों के बारे में यहाँ सब्सिडी भी और ज़्यादा मिलना चाहिए.
शाळांमधली विद्यार्थी संख्या वाढावी यासाठी पटनोंदणीबाबत राज्यातल्या शिक्षकांनी घेतलेल्या प्रयत्नांचं प्रतिबिंब प्रथम या संस्थेच्या असर या पाहणी अहवालात उमटलं आहे. हे मत शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केलं. मुंबईत काल असर या पाहणीच्या बाराव्या अहवालाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या अहवालातल्या निष्कर्षानुसार देशभरात शाळांमध्ये नोंदणीचं प्रमाण वाढून अठ्ठ्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचलं आहे, तर शाळेतल्या उपस्थितीचं प्रमाण पंच्याऐंशी टक्के असल्याचं समोर आलं आहे. या अहवालात आठवी झालेल्या मुलांची स्थिती चिंताजनक आहे. तसंच अहवालामुळे शैक्षणिक क्षेत्रातल्या उणीवा आणि आव्हानं समजली असून त्यानुसार सुधारणा करता येतील असं तावडे म्हणाले. शिक्षण विभागाच्या प्रयत्नांमुळे राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या शाळात मोठी सुधारणा झाली असून चौदा हजार विद्यार्थ्यांनी खासगी शाळा सोडून जिल्हा परिषदांच्या शाळेत प्रवेश घेतल्याचं त्यांनी सांगितलं. बुलडाणा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं खामगाव इथं तीन दिवसीय जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. काल या प्रदर्शनाचा समारोप झाला. अपर जिल्हाधिकारी शिवानंद टाकसाळे, जिल्हा शिक्षणाधिकारी अशोक सोनवणे आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागावी आणि वैज्ञानिक दृष्टीनं त्यांना प्रगत करण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न केले पाहिजेत असं टाकसाळे याप्रसंगी म्हणाले. या प्रदर्शनात डिजिटल इंडियाच्या धर्तीवर रोकडरहित गाव, सायकलद्वारे फवारणी, सौर ऊर्जेवर चालणारे स्प्रिंकलर असे विविध प्रकल्पांची मॉडेल्स विद्यार्थ्यांनी सादर करत बक्षिसं मिळवली. वाहन चालकांमध्ये जागृती करून अपघातांना आळा घालण्यासाठी रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त बुलडाण्यात काल रॅली काढण्यात आली. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी वाहतूक पोलीस, उपप्रादेशिक परिवहन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. वाहतूक नियमाची माहिती देणारे फलक याप्रसंगी विद्यार्थ्यांनी हातात घेतले होते. वाहतुकीच्या नियमांचं पालन करून अपघात टाळण्याचं आवाहन याप्रसंगी करण्यात आलं. बुलडाणात सुरक्षा सप्ताहानिमित्त रस्ता सुरक्षिततेसाठी मानवी साखळी तयार करून त्यात जास्तीत जास्त नागरिकांना सहभागी करून घेण्यात येत आहे. प्रसार भारतीचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत प्रसार भारतीच्या नव्या इमारतीचं उद्घाटन झालं. प्रसार भारतीला स्वतःच्या मालकीचं कार्यालय मिळाल्यानं हा दिवस संस्मरणीय असल्याचं डॉक्टर सूर्यप्रकाश म्हणाले. यावेळी महाभारतीचे कार्यकारी अधिकारी एस सी पांडा, सदस्य राजीव सिंग, दूरदर्शनच्या महासंचालक सुप्रिया साहू, डीडी न्यूजच्या महासंचालक वीणा जैन आणि आकाशवाणीचे महासंचालक एफ शहरियार, आकाशवाणी वृत्त विभागाचे महासंचालक सितांशु कार आणि इतर अधिकारी उपस्थित होते.
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये अग्रमानांकित अँडी मरे आणि स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडररची आगेकूच सुरू आहे. अँडी मरेनं त्याच्या प्रतिस्पर्ध्यावर सहा तीन, सहा शून्य, सहा दोन असा सहज विजय मिळवला, तर जेतेपदाचा दावेदार समजल्या जाणाऱ्या फेडररनं नोहा रुबिनवर सात पाच, सहा तीन, सात सहा अशी मात केली. दुसरीकडं मरीन चिलिच आणि निक कुर्गियॉस यांचं आव्हान संपुष्टात आलं आहे. तर महिलांमध्ये अव्वल मानांकित Angelique Kerber, Garbine Muguruza, Venus Williams यांनी देखील स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला आहे. एकदिवसीय क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात आज कटक इथं दुसरा एकदिवसीय सामना होणार आहे. यापूर्वी झालेला पहिला एकदिवसीय सामना जिंकून भारताने या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे हा सामना जिंकल्यास भारताला मालिका जिंकण्याची संधी आहे. पहिल्या सामन्यात साडेतीनशे धावांचा यशस्वी पाठलाग करणाऱ्या भारतीय संघाचं मनोधैर्य उंचावलेलं आहे. कसोटी मालिकेत चमकदार कामगिरी करणारा भारतीय संघ एकदिवसीय मालिकेत देखील त्याच कामगिरीची पुनरावृत्ती करण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. सार्वजनिक क्षेत्रातल्या पाच विमा कंपन्यांना शेअर बाजारात गुंतवणुकीसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची तत्वतः मंजुरी. कालबाह्य झालेले एकशे पाच कायदे रद्दबातल करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. विमुद्रीकरणाच्या निर्णयासंदर्भात सरकार आणि रिझर्व्ह बँकेदरम्यान गेल्या वर्षीपासूनच चर्चा, उर्जित पटेल यांची माहिती. उत्तर प्रदेशात एटा इथं झालेल्या भीषण अपघातात पंचवीस शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची भीती. पाकिस्तानमध्ये असलेल्या मसूर मसूद अझहरला दहशतवादी ठरवण्याच्या भारताच्या मागणीला फ्रान्सचा पाठिंबा. मुंबई महापालिका निवडणुकीत युतीसाठी शिवसेना भाजपाची जागा वाटपाबाबत चर्चा, परस्परांना अपेक्षित जागांची यादी देणार. महानगरपालिका जिल्हा परिषदा निवडणुकीसाठी युतीत स्थान न मिळाल्यास छोटे पक्ष एकत्रित लढणार, खासदार शेट्टी आणि आमदार मेटे यांची घोषणा. आणि कटकमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय सामना रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.